नमस्कार मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेची ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले होते त्या सोलार पंप योजनेची जिल्ह्यानुसार लाभार्थी यादी जाहीर झाली असून ती तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये आपले नाव चेक करू शकता. यासाठी यादी डाउनलोड कशी करायची तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला कोणताही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, कुसुम सोलार मुख्यमंत्री पंप योजना जी आहे त्या योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केला होता त्यांच्यासाठी खुशखबरी आहे की सोलार पंप योजनेची जिल्ह्यानुसार यादी जाहीर झाली असून ती यादीमध्ये आपलं नाव कसं चेक करायचं ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटचं नाव आहे P M Kusum dot M N R E dot G O V dot in slash beneficiary आडवी रेष लिस्ट असं ही वेबसाईटची लिंक आहे. ही वेबसाईटची लिंक तुम्हाला ओपन करायची. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, इथून तुमचं जे काही स्टेट असेल ते स्टेट तुम्हाला इथून निवडायचं आहे. आता महाराष्ट्र जर स्टेट निवडत असेल तर महाराष्ट्रासाठी दोन मला दोन ऑप्शन आलेले आहेत, एक महाराष्ट्र मेडा आणि दुसरं Maharashtra M C D C L. तुम्ही ज्या योजनेअंतर्गत जो काही Form भरला होता, जर महाराष्ट्र मेडामधून तुम्ही सोलार पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला असेल तर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, जिल्हा आहे, तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही या सोलार पंप योजनेसाठी किती एच पी चा तुम्ही निवडलेला आहे तो एच पी तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्याच्यानंतर इथं जे काही वर्ष आहे इन्स्टॉलेशनचं वर्ष ते दोन हजार चोवीस असणार आहे आणि इथं गो ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, मी परत एकदा सांगतो की तुमचं जे स्टेट असणार आहे ते स्टेट महाराष्ट्र मेडा या ऑप्शन मधनं जर तुम्ही ऑनलाईन अर्ज कुसुम योजनेसाठी केला असेल तर तो तुम्ही निवडू शकता आणि अशा पद्धतीने ही खाली तुम्हाला यादी डाउनलोड झालेली दिसेल. आता मित्रांनो, इथं आपण पहिल्यांदा तुम्हाला तुमचा Application नंबर दिसेल, त्याच्यानंतर फार्मर म्हणजे शेतकऱ्याचं नाव, त्याच्यानंतर त्याच्या पतीचं नाव किंवा त्यांचं मधलं नाव, त्याच्यानंतर जे काही जेंडर असेल ते जेंडर, त्याच्यानंतर G K energy C market private limited म्हणजे कोणत्या कंपनीकडनं तुम्हाला हा सोलार पंप मिळणार आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर गाव, त्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशनचं वर्ष, त्याच्यानंतर पंप तुमचा किती एच पीचा आहे ती एच पी कॅपॅसिटी, त्यानंतर पंप टाईप आणि पंप कॅटेगरी आणि पंप सॅप टॅप, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसू शकते. आता ही जर यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर इथं तुम्हाला तीन ऑप्शन वरती गोल दिलेले आहेत, एक सी व्ही फाईल आहे, त्यानंतर एक्सेल बी फाईल आहे आणि पीडीएफ फाईल. तर तुम्हाला पीडीएफ या फाईलवर क्लिक करायचं आहे.
पीडीएफ या फाईलवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने बेनिफिशरी लिस्ट तुमच्या समोर डाउनलोड होईल. आता मित्रांनो, आपण महाराष्ट्र मेडा या ऑप्शनद्वारे ही लिस्ट डाउनलोड केली. आता आपण Maharashtra M C D C L जी काही ऑप्शन आहे या ऑप्शनद्वारे लिस्ट कशी डाउनलोड करायची ते पाहूया. तर Maharashtra M C D C L हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शन परत तुम्हाला क्लिक करायचा. यातून तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या योजनेसाठी किती एच पी चा पंप वापरलेला आहे तर तो ऑप्शन तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्याच्यानंतर इन्स्टॉलेशन वर्ष तुम्हाला इथं दोन हजार चोवीस निवडायचं आहे आणि गो ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची यादी खाली अशा स्वरूपात तुम्हाला डाउनलोड किंवा दिसेल मित्रांनो. दिसल्यानंतर इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळे ऑप्शन असणार आहेत. तुम्हाला जर ही यादी पीडीएफ स्वरूपात डाउनलोड करायची असेल तर पीडीएफ या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पीडीएफ वर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही लिस्ट तुमच्या समोर दिसेल. आता मित्रांनो, निश्चित मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन विषयावर नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.